आबा,
हा.
इथं जामून भेटतं एक स्पेशल, खाऊन जाऊ.
बर. बर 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 बर.
आबा, साखर नाही का हो तुम्हाला डायबिटीस?
हा, तुम्ही तर मी पाळीतच नाही.
हा
पहिलं गोल होत जाम, आता लंबोळीतच केले.
हा. नमस्कार मंडळी, तर आता ज्ञानेश्वर पारायणातील आजचा सातवा दिवस आणि तिथली सेवा करून आता मी चाललोय उमरग्याला. आणि उमरग्याला त्या ठिकाणी एक सत्कार समारंभ आहे आणि त्या कार्यक्रमाला मी सध्या चाललोय. तर तुम्हा सर्वांना पहिल्यांदा विनंती आहे की जर तुम्ही कृपया चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे माकणीचं धरण, इथेच आसपास किल्लारीचा भूकंप जो आहे त्याचं उगमस्थान या ठिकाणीच होतं, लक्षात घ्या. आणि इथंच जवळपास किल्लारी वगैरे आहे जिथं भूकंप झाला होता एकोणीसशे त्र्याण्णव ला.
हिंदूचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
उमरग्याला जाऊन तिथला कार्यक्रम पार पाडून आता मी परत आलोय तुळजापूरला आणि आता चाललोय धाराशिवला. म्हणजे हे डोळाचं तुम्ही बघता या ठिकाणी लाल लाल झालेलं दिसतंय तुम्हाला. तर या डोळ्याला नक्की काय झाले कळलं झालं, हे लाल झालेलं बघा. तर तिथं धाराशिवला जे आहे तर तिथं डॉक्टर आहेत, त्यांना दाखवून बघूयात काय झालं. त्यांना आबाला सोबत मी घ्यायलोय, आबाला या म्हणून सांगितलंय. आणि बघा इथं आबा येऊन थांबलेत रोडवर. हे बघा, आबाला घेऊन जाऊया म्हणजे तेवढंच सोबत टाइमपास. होय आबा, म्हणलं तुम्हाला घेऊन जावं.
हा, चला की मग, मी कुठं लग म्हणलंय.
हेच काय इथं तर बसून निवांत असता.
हा, काय नाही लावून झालं होतं तुळजापुरावून आल्यावर.
हा, हे डोळा जरा लाल व्हायलाय हो, जाऊन यावं म्हणलं त्या डॉक्टरला तिथल्या धाराशिव.
हा हा, जप जप.
इथं कुठं तुळजापूरला नाही एवढं विशेष डॉक्टर, ते आपलं सारखं मी तिथं जातो ना, ते
बर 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 बर, चांगलं आहे.
बघून दाखवून येऊ मग.
होय होय होय.
तुमच्या डोळ्याला काय नाही का चष्मा बिस्मा काय?
हे अजून काय लागलं नाही.
हा, आम्हाला लागला की चष्मा पण, म्हणजे मला बी नाही लागलेला, पण ह्या वयात लागाल ते चष्मे घे.
हा, तुम हा, हे तुमचे दंड म्हणजे उगायचे आता काय करायला पोरावं.
पण मला आता गेल्यावर मला वाटतंय डॉक्टर चष्मा वापरायला सांगतं का की, कारण डोळं जरा हे करायला लागले वरच्यावर, चाळीसशे लागते वाटतं आता.
हा हा, लागते लागते.
बघू आता काय म्हणते त्या.
हा बघू.
हो, काय केलं दिवसभरात?
का ना उगं तुळजापूरला गेलो आणि माघारी आलो.
होय.
हा
हा, काय तुम्हाला जवळ आहे इथल्या तर दोन किलोमीटर तुळजापूर.
त्या कृष्णात बेल्याचा व्यवहार होता, जे कृष्णात बेले ती व्यवहार करायचा होता.
कोणाचा? हा हा हा
मग ते काय गेले पुण्याला नारायण नवरे, ती दोन एकर आहे ते देतो म्हणलं होतं.
हा हा बरं बरं
हा
चालतंय, चला जाऊ धाराशिवला बघू काय.
हा बघू चला.
आबा अयो का हे हॉटेल आपण तिरंगावर गेलतो का जेवायला, तसंच गाजले का बघा किती गाड्या लागल्या त्या भाग्यश्री हॉटेल.
हा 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 लय गर्दी पडली हो.
हा हे बी तसंच गाजले बघा मटणाला, बघा किती गाड्या लांब लागल्या त्या बघा.
लागले तर लागले तर अच्छा अच्छा.
भाग्यश्री हॉटेल, भाग्यश्री.
हा
जायचं का जेवायला?
ए नाही आता एवढा होऊ द्याच चैत, एवढा चैत मानून होऊ द्याच, जाऊन जाऊन त्याचं बघू कसं आहे.
हा हा धाराशिवला चांगला सडाका पडलेला दिसायला पाऊस.
हा हा चांगलं चांगलं म्हणजे रोडवर पाणी थळथळले.
तेच की तिकडं दारा उतरल्या दिसाल त्या पुढं.
हा हा काय पाणी रोडवर
अवकाळी अवकाळी चांगलंच धरलं यानं बी.
धरले म्हणजे का आता पहिले पावसाळा असंच होतो.
हा
हे चिकार पावसाळा.
बरं आहे पण खरड्याला म्हणजे इरडी सगळी उगवलेली, लगे पुन्हा अजून एक पाळी मारली की झालं लगे सगळं का नाही.
हा आणि चांगलं झालं, उगवून येते ती पेरणीच. हा
आबा तिथंच दाखवू.
हम्म दाखवू दाखवू.
आबा
हा
इथं जामून भेटतं एक स्पेशल, खाऊन जाऊ.
बर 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 बर.
खाल्ला का नाही इथं कधी आलतो का नाही?
नाही बाबा.
बघा आता जामून यायचं आहे बघा, उस्मान टी हाऊस इथंच आहे.
बर.
आपण खाऊन जाऊ. बघा इथलं स्पेशल जामून कसं असतं. हा
हम्म
आबा ते पापडी घ्या, जामून आणतो बघा. आले बघा आबा,
हम्म
बघा एकदा टेस्ट कसा काय
बघू घ्या.
टेस्ट जामून.
बघितलं ना,
हा
बघतो की आता. हम्म भेटता.
कसं आहे जामूनचं काय म्हणलो?
पहिलं गोल होत जाम, आता लंबोळीतच केले.
हा
एखाद्या खात तोंडात घातलं ना, असं टाकायला गेलं गेलं नाकात बोंब.
आता तुळजापूरमध्ये आपलं स- धाराशिवमध्ये डोळ्याचं थोडंसं दाखवलं डॉक्टरांकडे, तर ते थोडीशी ॲलर्जी झाली असतील असं म्हणतात, कारण प्रवास झालेला आहे आणि उन्हाळा पण खूप आहे. तरी पण त्यांनी ड्रॉप दिलेले आहेत, पंधरा दिवस ड्रॉप सोडा आणि पुन्हा बघा म्हणलेत, कमी होईल, नाही झालं तर नंतर बघू म्हणले आणखी. आणि आता इथं धाराशिवमध्ये उस्मान या ठिकाणी हॉटेल आहे, उस्मान टी हाऊस. तर या ठिकाणी जामून वगैरे मस्त भेटतात म्हणून आबाला घेऊन आलो आणि आबाने टेस्ट पण केलं. मस्त आहे का ना आबा टेस्ट?
होय, बेस्ट जामन चांगला.
हा प्रसिद्ध आहे बरं का हे, कुठून पण लोक आले की इथे येऊन आधी जामून खाऊन मग जातात.
बर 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 बर.
आणि एकदम चव वगैरे टेस्ट, गोड पण नाही काय नाही, गरम अजून ताजे जामून असतात तिथं.
चांगला चांगला.
आणि पापडी पण मस्त चव देते एकदम,
हम्म
आणि मोठे पण असतात हा जामून चांगले, पाक पण एवढा गोड नाही काय नाही,
हम्म नाही नाही.
एकदम भारी चव. कधी धाराशिवला आला तर अवश्य तुम्ही इथं भेट द्या आणि खावा जामून, का नाही आबा?
हम्म चांगला.
आपल्या तुळजापूरला कसं काळ्याचं जामून प्रसिद्ध होतं पहिलं, तसं आता इथलंही जामून प्रसिद्ध आहे.
हम्म
खावा मग आता.
हम्म हे काय नाही नका नका.
हा आबा साखर नाही का हो तुम्हाला डायबिटीज?
हा तुम्ही तर मी पाळीतच नाही.
हा कस काय?
हे ही पाळून कोण झोपून तर जीव आरी गेला.
खरं.
मला म्हणलं ते पाळायचंच नाही त्याला.
हा हा
त्याच्या दिलेलं डॉक्टरच्या गोळ्या खायच्या, पण ही भानगड असली पाळायचीच नाही.
हा मग
चहा पितो काय बी खातो,
आणि दुसरं काय म्हणजे हे करता का नाही, काय कारलं करलं असलं काय,
कारली तर हिरवी भाकरी संग चावून खातो.
त्याच्यामुळेच तुम्हाला काय होत नाही.
हा, हिरवी भाकरी संग खातो.
हा मग बरं आहे.
हा, चार दिवसाला चार दिवसाला कब्बर लिंबाचा पाला वाटून खाऊ, त्याचा लेंदा काढून पितो चार दिवसाला.
हा हा म्हणूनच तुम्हाला ते काय त्रास होत नाही त्याचा.
आम्ही ते मनात बी आणत नाही त्या.
हा <laughs>
है मला असं झालंय सुद्धा म्हणत नाही.
हा म्हणूनच व्यवस्थित आहे.
नाही. हम्म
भीती घेतली मनात की मग संपलं.
हे.
तर नक्कीच तुम्हाला आजचा vlog आवडला असेल, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी करतो एडिटिंग. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.